जनतेचा आमदार राजूभाऊ कारेमोरे. संघर्षातून घडलेले नेतृत्व हे न भूतो न भविष्यती अशी कामगिरी करून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवते हे आपण जाणतोच. आजपर्यंत झालेल्या अनेक महान व्यक्तींचे कर्तृत्व याचीच साक्ष देते. यापैकीच एक कर्तृत्ववान नेतृत्व म्हणून तुमसर मोहाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभाऊ कारेमोरे यांचा उल्लेख आवर्जून करावा लागेल. नेरी या छोट्याशा गावात जन्मलेल्या राजूभाऊंचे बालपण अत्यंत हलाखीत गेले. घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे लहानपणीपासूनच पडेल ते काम करत राजूभाऊंनी कामाला सुरुवात केली. अगदी पिठाच्या गिरणीत, तेलाच्या घाण्यावर, वखारीवर त्यांनी काम केले. तसेच अगदी पोती उचलण्यापासून ते ट्रक चालक म्हणून देखील मिळेल ते काम त्यांनी केले. मात्र मनाचा साधेपणा आणि प्रामाणिकपणा त्यांनी कायम जपला. आपल्या हळव्या स्वभावामुळे त्यांनी गरिबीचे चटके सोसल्यामुळे आमदार राजूभाऊंचे पाय आज देखील जमिनीत घट्ट रोवलेले आहेत. मतदारसंघातील नागरिकांसाठी वर्षभर अनेक उपक्रम राजूभाऊंच्या माध्यमातून राबवले जातात. नागरिकांना आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून वैद्यकीय सेवा मोफतपणे पुरवणे हा त्यापैकीच एक उपक्रम. विविध ठिकाणी आयोजित आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून आतापर्यंत जवळपास 40,000 नागरिकांनी या सुविधेचा लाभ घेतला आहे. यामध्ये जवळपास 3,500 रुग्णांचे ऑपरेशन करण्यात आले असून जवळपास 28,000 गरजूंना चष्म्यांचे देखील वाटप करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त नागरिकांना कायमस्वरूपी आरोग्य सुविधा मिळण्यासाठी तुमसर उपजिल्हा रुग्णालयात 100 ऐवजी 200 बेडची परवानगी राजूभाऊंनी आणली. तसेच मोहाडी ग्रामीण रुग्णालय येथे 50 ऐवजी 100 बेडची आणि वरठी ग्रामीण रुग्णालयात 30 ऐवजी 50 बेडची मान्यता देखील त्यांनी मिळवून दिली. हे विशेष. या सुविधांचा तुमसर मोहाडीमधील गरजूंना उपयोग होत आहे. कोरोना काळात देखील स्वतःच्या जीवाची बाजी लावून मतदारसंघातील नागरिकांना देवदूताप्रमाणे धावून जात राजूभाऊंनी लोकप्रतिनिधी कसा असावा याचा आदर्श घालून दिला. अचानकपणे लॉकडाऊन लागलेले असताना आणि कोरोनाचा संसर्ग वेगाने फैलावत असताना देखील स्वतःच्या जीवाची पर्वा राजूभाऊंनी केली नाही. या काळात जनतेला हवे नको ते पाहण्यासाठी ते स्वतः रस्त्यावर उतरले आणि मदत कार्य सुरू केले.
यामुळे त्यांच्या कुटुंबाला क्वारंटाईन तर व्हावेच लागले, परंतु कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत राजूभाऊंना देखील कोरोनाची लागण झाली. मात्र संघर्षातून ताऊन सुलाखून निघालेले राजूभाऊ थांबतील कसे? कोरोनाग्रस्त असतानाही त्यांनी फोनच्या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या मदतीने मतदारसंघातील मदत कार्य सुरूच ठेवले. कोरोनातून बरे होऊन त्यांनी पुन्हा धोका पत्करत जनतेसाठी मदत कार्य सुरू ठेवले. या काळात नागरिकांना घरपोच रेशनच्या किट पोहोच करणे असो की रेमडेसिवीर इंजेक्शन आणि ऑक्सिजनचा पुरवठा करणे असो, मतदारसंघात विकास कामे करताना त्यांनी कधीच जात किंवा धर्माच्या आधारावर भेदभाव न करता सर्व समाजाला विकास कामांसाठी समान न्याय दिला. यामध्ये मुस्लिम समाजासाठी 2.5 कोटींचा, कुणबींसाठी 3 कोटींचा, पोवार समाजासाठी 1.5 कोटींचा निधी त्यांनी आणला. तसेच तेली समाजासाठी 1.5 कोटींचा निधी देत त्यांना जमीन देखील देण्यात आली. तसेच परमात्मा एक सेवक भवनासाठी लक्ष घालत 150 भवन राजूभाऊंच्या माध्यमातून बनवून देण्यात आले, हे विशेष. त्याचप्रमाणे तुमसर मोहाडी मतदारसंघात त्यांनी 100 पेक्षा जास्त बौद्ध विहार देखील तयार केले. न भूतो न भविष्यती असे 15 कोटी रुपयांच्या निधीचे वसतिगृह देखील त्यांनी मंजूर केले. शेतकऱ्यांसाठी देखील राजूभाऊ कायमच कटिबद्ध असतात. शेतकऱ्यांच्या कष्टाला आणि घामाला योग्य मोबदला देण्यासाठी त्यांची तळमळ नेहमीच आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये अनुदान मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यांच्या या प्रयत्नाला यश येऊन शेतकऱ्यांना हे अनुदान देखील मिळाल्याने शेतकरी समाधानी आहेतच. तसेच शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा ही संकल्पना देखील प्रत्यक्षात उतरवण्यात आमदार राजूभाऊंचे मोठे योगदान देखील आहे, हे विसरून चालणार नाही. विकास कामांचे श्रेय घेण्यापेक्षा मतदारसंघातील नागरिकांचे प्रश्न सुटल्याने जे समाधान मिळते ते लाख मोलाचे आहे, अशी भावना राजूभाऊ व्यक्त करतात. या माध्यमातून त्यांनी तुमसर मोहाडी मतदारसंघात विकासाची गंगा आणली आणि विविध विकास कामे पूर्णत्वास देखील नेली. यामध्ये त्यांनी गरीब श्रीमंत, आपला परका, जात धर्म असा भेदभाव न करता सर्वांना समान न्याय दिला. यामुळेच आज आपल्या हक्काचा माणूस अशी राजूभाऊ कारेमोरे यांची ख्याती तुमसर मोहाडी मतदारसंघात पसरली आहे. काम कोणतेही असो, राजूभाऊ मार्गी लावतीलच हा विश्वास आता तुमसर मोहाडीच्या जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. या विश्वासाला तडा न जाऊ देता ही विकास गंगा अशीच अविरतपणे सुरू ठेवण्याची जबाबदारी माझी आहे, अशी खात्री आमदार राजूभाऊ कारेमोरे व्यक्त करतात. त्यांच्या या खात्रीला तुमसर मोहाडीची जनता साथ देईल यात शंका नाही.